प्रस्तुत प्राप्त स्थली प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग आई साहेब आदिशक्ती मुक्ताबाई महाराज यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा ताटी या प्रकरणातील चौथ्या क्रमांकाचा अभंग असून या अभंगातून आदिशक्ती मुक्ताबाई महाराज ज्ञानोबारायांचं निमित्त करून तुम्हा आम्हाला संतांची लक्षणे या ठिकाणी सांगतात. विठ्ठल विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की अखिल गुण ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा विश्वमाऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज, त्याचप्रमाणे हनुमंतराय, त्याचप्रमाणे भोलेनाथ या सर्व संतांच्या देवदेवतांच्या कृपा आशीर्वादाने आणि परमपूजनीय एकशे आठ महामंडलेश्वर गुरुवर्य हरिचैतन्य स्वामी गुरुदेव आश्रम यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद भागवत कथा. विठ्ठल विठ्ठल. हो, श्रीमद भागवत कथा आपण ज्यांच्या मुखारविंदातून श्रवण करत आहात असे असणारे गुरुदेव आश्रमातलेच रामचैतन्यजी महाराज यांच्या मुखारविंदातून आपण श्रीमद भागवत कथा गेल्या तीन दिवसापासून, आजचा तिसरा दिवस आहे ना, हा तुम्ही याच्यावरून हा म्हणताय असं वाटतं यातल्या अर्ध्याच्या वर कथेला येत नाही. इथले दोन तीन जण हा म्हणले, बाकीचे काय थंडीनं कडकडून काय झोपले की काय, जागिरा बर का. गेल्या तीन दिवसापासून आपण यांच्या मुखातून कथा श्रवण करत आहात. त्याचप्रमाणे आपल्या सप्ताहाकरता जे काही गायक लाभलेत असे असणारे सागर महाराज असतील, त्याचप्रमाणे धनंजय महाराज असतील, त्याचप्रमाणे मृदंगाचार्य जे आपल्या सप्ताहाकरता लाभलेत असे असणारे विकास महाराज यांना सर्वांना धन्यवाद देतो. सर्व गायक वादक, त्याचप्रमाणे सर्व सप्ताह कमिटीमधले संयोजक, आयोजक, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खनिजदार. आज कोण राहिलं तुमच्या गावात? नाही ना?
सर्व मंडपात बसलेली, मंडपाच्या बाहेर बाहेरून ऐकणारी, घरी काही कुंभकर्णाचे भाऊ झोपलेले, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या सेवेकडे वळतो. फक्त विनंती मात्र एखादी असेल, एकच असेल, ज्या ज्या वेळेला भजन होईल, ज्या ज्या वेळेला गायनाचार्यांनी एखादी चाल म्हटली त्यावेळेस टाळी वाजवायला मात्र काही आळस करू नका, भजन करायला काही आळस करू नका बरं का. कारण आम्ही सुद्धा आळंदीहून आलो. आता एखादा व्यक्ती आळंदीहून आल्याच्या नंतर तुमचंही काम आहे ना भजन करणं, बरोबर? मस्त मुखाने भगवंताचं नामस्मरण करायचं आणि हाताने काय करायचं, टाळी वाजवायची. तुम्ही म्हणाल इथं थंडी आहे, कडकड थंडी वाजते, तू नी घेत, एखादी आजी म्हणाल यानं घेतला फेटा गुतवून, याला काही वाजत नसेल थंडी, मलाही वाजतील, तुमच्या भावना मी समजू शकतो. परंतु ज्या ज्या वेळेला भगवंताचं नामस्मरण होईल त्या त्या वेळेला मात्र भजन करायचं, आळस मात्र करायचं नाही. आळस केल्यानं काय होतं मी तुम्हाला सांगून जाईल. असं आपलं आपल्याकडे वावर कळतं ना, हा शेती. अशीच एक महिला आपल्या दोन तीन वर्षाच्या मुलाला घेऊन वावरामध्ये गेली, शेतामध्ये गेली आणि गेल्याच्या नंतर आता ते पहिल्यांदाच त्या मुलाला नेला आजी, आणि गेल्याच्या नंतर दुपारची वेळ झाली आणि दुपारची वेळ झाल्याच्या नंतर त्या पोराला आली सू. पोरा तुम्ही सूज म्हणता ना, हा सू आली आणि आल्याच्या नंतर त्याच्या आईपाशी गेलं. आता ती महिला, ती बाईच, त्यांच्या गप्पा रंगल्या. आता वावरातल्या गप्पा म्हणजे स्वर्गातल्या गप्पा वाणी, अशा गप्पा रंगल्या, अशा गप्पा रंगल्या. ते तीन वर्षाचं पोरग आपल्या आईपाशी गेलं आणि आईला म्हणतं, मम्मी ये आई मला सू आली. म्हणले काय सू आली? त्यावेळेस त्याची आई त्याला म्हणते, अरे बाळा चुप, असं म्हणू नये. ते पोरग गपचिप बसतं. पुन्हा पाच मिनिटांना आपल्या आईपाशी येतं आणि आईला म्हणतं, आई मला सू आली. केव्हाची सू आली, कुठं जाऊ सांग ना. त्यावेळेस त्याची आईने त्याला अशी पाठीत मारे, चुप बाळ्या, असं म्हणू नये. त्यांचे दोन पहिल्यांदा ऐकलं, दोनदा दुसऱ्यांदा ऐकलं, डबल तिसऱ्यांदा गेलं, आई सू आली सू, कुठं जाऊ सांग ना. त्यावेळेस त्याची आईने चांगली कानाखाली, बाळ्या तुला सांगितलं ना तसं म्हणू नको. काय करावं, सू आली दाबून तरी किती वेळ ठेवावं, केव्हाच सांगतोय सू आली सू आली, बरं नाही ना आई जाऊ तरी कुठं, सू आली म्हणती तर तसं म्हणतं म्हणू नाही, मग नेमकं म्हणाव तरी काय. त्याच्या आईनं काय सांगितलं त्याला, म्हणे सू आली असं नाही म्हणू, म्हणे मग काय म्हणायचं, म्हणे गाणं आलं गाणं. ते गाणं आलं म्हटल्याच्या नंतर त्या पोऱ्याच्या डोक्यात ते फिट झालं, इकडे आपल्याला सू आली काय म्हणायचं, काय म्हणायचं पोरा हो, वा रे वा, गाणं म्हणायचं, गाणं आलं गाणं. असं म्हटल्याच्या नंतर त्या दिवशी ते पोरग आता पहिल्यांदा शेतात नेलं, थकलं पिकलं आणि चुकून बापापाशी झोपलं.
आणि बापापाशी झोपल्याच्या नंतर असे थंडीचे दिवस, कडकड कडकड थंडी वाजू राहिली. इथं अर्ध्याच्या वर बेडशीट न घेऊन आता ब्लँकेट घेऊन येलेत काही काही जण, एवढी थंडी आहे, अशी कडकडत थंडी. आणि ते रातच्या दोन अडीच वाजता ते पोरग उठलं आणि त्याला काय आली सू. आणि ते त्याच्या बापाला म्हणतो, पप्पा हो पप्पा गाणं आलं गाणं. तिचे पप्पा म्हणायला लागलं, बाळाला एवढं रातच्या बारा आणि एक वाजता कोणतं गाणं आठवलं? जाऊ द्या, बरळत असेल म्हणले. बरळत कळतं ना तुम्हाला? हा, बरळत असेल म्हणले, दिवसभर गेल तर हिच्या संग बरळत असेल. त्याच्या बापान ते डावललं, जाऊ दे बा असेल काही. ते डबल काही मिनिटानं उठलं, म्हणतं पप्पा गाणं आलं गाणं. त्याच्या बापाने काय भाव चढला काय, गाणं आलं गाणं आलं. हे बाळा झोप, एवढी थंडी म्हणले, तिकडे गावात सप्ताह असताना लोक ब्लँकेट घेऊन गेलेत, इथं दोन दोन गोदाडे घेऊन एवढी मस्त झोप लागली घरात, बैस गपचिप. आणि मग ती तिसऱ्यांदा जे त्याला मग त्याला वाटलं कडे दुपारी जसं कार्यक्रम तसंच कार्यक्रम झाला. आणि मग ते डबल तिसऱ्यांदा उठलं, जेस त्याच्या बापाला हलवलं, अ पप्पा उठा गाणं आलं, अ पप्पा उठा गाणं आलं. त्याच्या बापाला वाटलं याचं एकदा तरी गाणं ऐकलंच पाहिजे, गाणं ऐकलं पाहिजे. म्हटल्याच्या नंतर त्याचा बाप म्हणे, तुला गाणं आलं का? हो पप्पा केव्हाच तेच तर सांगतोय, गाणं आलं गाणं आलं. म्हणे असं आहे का, गाणं आलं का तुला? सांग माझ्या कानात. काय सांग माझ्या कानात? सांगण्याचं तात्पर्य माझं एवढं आहे, तो जर पहिल्यांदा उठला असता तर एवढा रुद्राश अभिषेक झाला असता का? नाही. म्हणून सांगतो अभिषेक म्हणजे आपलं नामचिंतन करा, आळस कोणी करू नका बरं का. सुमन आजी बी आलेलं आहे वाटतं आमची इथं. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम, सद्गुरु जोग महाराज.
महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असो, सांगण्याचं तात्पर्य आळस मात्र करू करू नका, हा तुमच्याकरता एक विनंती. आणि इकडं पोरं भरपूर बसेले, एखादं जर बारकं पोरगं असेल तर चुकून हे असं सांगितलं तसं घरी करू नका. तो बाप म्हणत तुला कोण सांगितलं, ते पोरगं सांगत तिसऱ्या दिवशीचा कीर्तनकार होता, कोण होता तो, ते जाईन बुलढाण्याला हानन मला राहायचंय रात्रभर आज बरं का. असो, अभंग कुणाचा आहे महिला मंडळ? बोलत चालायचं बाबा, हातडीचे लोक बोलत नाही का? बोलतेत ना, भांडणं करायला लागलं तर गपचिप बसणार नाही, बोलत चल. अभंग कुणाचा आहे?
मुक्ताबाईचा अभंग आहे. या अभंगातून आदिशक्ती मुक्ताबाई महाराज काय सांगताय तर ज्ञानोबारायांचं निमित्त करून तुम्हा आम्हाला संतांची या ठिकाणी काय सांगताय तर लक्षणे सांगताय. आता आपण मुक्ताबाईंचा जर अधिकार आपण पाहिला तर वारकरी संप्रदायामध्ये मुक्ताबाईंचा अधिकार खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. तुम्हा आम्हाला जर विचारलं की अरे मुक्ताबाई कोण, तर तुम्हा आम्हाला फक्त एवढंच माहित आहे की ज्ञानोबारायांची, निवृत्तीनाथांची, सोपान काकाची मुक्ताबाई काय आहे, बहीण आहे. परंतु मुक्ताबाईचा अधिकार एवढ्या पुरता नाही, मुक्ताबाईंचा अधिकार एवढ्या पुरता नाही, तर याच्याही पुढे जाऊन मुक्ताबाईंचा अधिकार आहे. मुक्ताबाईंची अभंग रचना कमी आहे इतर संतांच्या तुलनेत, परंतु गुरुवर्य वक्ते बाबांचं जर आपण संशोधन पाहिलं तर त्यांचे शंभर ते दीडशे अभंग असतील, अजूनही आहे, परंतु ते उपलब्ध नाही. त्यामध्ये काही प्रकरण आहे, पाळणा हे एक प्रकरण आहे. त्याचप्रमाणे चांगदेव महाराजांना उपदेश केला ते एक प्रकरण आहे, नामदेव महाराजांना उपदेश केला ते एक प्रकरण आहे. त्याचप्रमाणे आज जो काही अभंग आपण सेवेकरता घेतलेला आहे ताटी प्रकरणातील, ताटी सुद्धा एक काय प्रकरण आहे. एवढंच नाही तर मुक्ताबाईंचं जर आपण वय पाहिलं, मुक्ताबाईंचं वय जर आपण पाहिलं तर सतरा वर्ष सात महिने आणि चोवीस दिवस हे वय मुक्ताबाईंचं आहे. विठ्ठल विठ्ठल. एवढंच नाही तर याच्याही पुढे अधिकार आहे मुक्ताबाईंचा. केवढा अधिकार आहे? अहो चौदाशे वर्ष जगणारे चांगदेव महाराज, किती? चौदाशे, शंभर म्हणलो का मी, दोनशे म्हणलो? अहो चौदाशे वर्ष जगणारे चांगदेव महाराज, पण अज्ञानी असल्यामुळे शेवटी शरण कुणाला जावं लागलं? मुक्ताबाईला. गुरुपुत्र झालो मुक्ताईचा,
मुक्ताईचा गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
आ मुक्ताये गुरुपुत्र झालो मुक्ताये मुक्ताये गुरुपुत्र झालो मुक्ताये.
ए चांगदेव म्हणे हो, आधी जन्मालो चांगदेव म्हणे हो, आधी जन्मालो.
चांगदेवा माने आजे झालो चांगदेवा
चांगदेवा म्हणे आजी जन्मालो
मी गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा,
गुरुपुत्र झालो मुक्ताईला, गुरुपुत्र झालो मुक्ताईला,
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
गुरुपुत्र झालो मुक्ताईला, गुरुपुत्र झालो मुक्ताईला.
हे चांगदेवा म्हणे आधी जन्मालो, गुरुपुत्र झालो झालो मुक्ताईचा.
सांगा देवा मारे
आजी जन्मालो गुरुपुत्र झालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
मुक्ताई.
चांगदेव म्हणे आजी जन्म आलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. एवढंच नाही, मला सांगा परीक्षा घेण्याकरता काय लागतो? अधिकार लागतो. परीक्षा देण्याकरता काय लागतो? अधिकार लागतो. परंतु मुक्ताबाईंचा अधिकार परीक्षा देण्याचा नव्हता, परीक्षा घेण्याचा नव्हता, तर परीक्षक नेमण्याचा अधिकार जर कोणाचा असेल तर तो म्हणजे मुक्ताबाईंचा आहे. आणि अशा अधिकार संपन्न मुक्ताबाई, या मुक्ताबाईंचं तोंड भरून असं कौतुक वर्णन आमच्या या सर्व संत महात्म्यांनी केलं. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
हो,
विठ्ठल.
ज्ञानोबारायांनी मुक्ताईचं वर्णन केलं. ज्ञानदेव म्हणे भली मुक्ताबाई दाखविली सोय आम्हा लागी. अहो एवढंच नाही तर चारही भावंडांमध्ये सर्वात मोठे असणारे निवृत्तीनाथ, त्या निवृत्तीनाथांनी सुद्धा मुक्ताईचं वर्णन करावं. तुम्ही म्हणाल निवृत्तीनाथ कोण? तर विश्वाचा जो गुरु स्वामी निवृत्ती दातारो.
दातार
अहो एखाद्या वेळेस जर काही गावातील मंडळ निवृत्तीनाथांकडे आले की अहो निवृत्तीनाथ महाराज याचा आम्हाला काही अर्थ सांगा, याचं उत्तर सांगा, त्यावेळेस निवृत्तीनाथांनी मुक्ताबाईंकडे बोट दाखवावं की अरे बाबांनो याचं उत्तर, याचा अर्थ तुम्ही कोणाला विचारा? मुक्ताबाईला विचारा. एवढंच नाही तर जनाबाईंनी सुद्धा वर्णन करावं आमच्या मुक्ताबाईंचं. आदिशक्ती मुक्ताबाई दासी जनी लागे पायी.
दासे जनी लागे पायी.
अहो एवढंच नाही तर शांती ब्रह्म असणारे एकनाथ महाराज, त्यांनी सुद्धा आमच्या मुक्ताबाईंचं वर्णन करावं. मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती. सर्वांनी या सर्व संत महात्म्यांनी काय केलं तर मुक्ताबाईंचं वर्णन केलं. एवढंच नाही तर निळोबारायांनी सुद्धा आमच्या मुक्ताबाईंचं वर्णन करावं. मुक्ताबाई नमो
ओ त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. बोला.
नमो त्रिभुवन पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
आद्यत्रय जननी देवाची
आजराया जनाने देवाने.
आद्यत्रय जननी हो देवाची.
आजराया जनाने देवाने.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रय जननी देवाची. सर्व संत महात्म्यांनी आमच्या या अधिकार संपन्न मुक्ताबाईंचं गोड असं तोंड भरून काय केलं तर वर्णन केलं. आणि अशा अधिकार संपन्न असणारे आदिशक्ती मुक्ताबाई महाराज यांचा ताटी प्रकरणातील चौथ्या क्रमांकाचा अभंग आज आपण सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल. हो,
विठाला
आता आजचा जो काही अभंग आहे ताटी प्रकरणातील हा अभंग प्रासंगिक आहे. प्रासंगिक म्हणजेच काय तर जसे जसे संत महात्म्यांच्या जीवनात प्रसंग घडले तसे तसे अभंग काय झाले, तयार झाले. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ हा अभंग प्रासंगिक आहे.
जळो माझी काया लागला ओनवा हा अभंग प्रासंगिक आहे. त्याचप्रमाणे याचसाठी केला होता अट्टाहास हा अभंग प्रासंगिक आहे. असे भरपूर अभंग आहे की ते प्रासंगिक आहे. आजचा जो काही अभंग आहे तो सुद्धा प्रासंगिक आहे. मग असा कोणता प्रसंग या संत महात्म्यांच्या या चारही भावंडांच्या जीवनात आला आणि आज सेवेकरता अभंग निवडलेला तयार झाला ते आपण पाहू. फक्त भजन करा आणि हा प्रसंग नीट ऐका. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, ऐका बर का, नीट ऐका. एकदा विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता हे पैठणला गेले. कुठं? पैठणला, आंबोड्याला नाही म्हणतो.